नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
कम्प्युटर गेला.
हा?
दुकान फोडलं.
होय.
पोलीस स्टेशनच्या पुढ.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड शहरात पोलीस स्टेशन समोर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गाळ्यामध्ये पूर्वीचं साकेत जगताप यांचं हॉटेल होतं, त्या शिवाजीराव कोलते यांच्या गाळ्यामध्ये आता चोरी झालेली आहे. या ठिकाणी इन्शुरन्सचा व्यवसाय करणारे व्यावसायिकाशी आपण संपर्क साधतो. काय नाव तुमचं?
रवींद्र सोपान बिनतरे, रवी बिनतरे.
बिनतरे साहेब, काय कशाचा व्यवसाय करताय तुम्ही?
इन्शुरन्स, गाड्यांचा इन्शुरन्स, माणसांचा इन्शुरन्स, त्या त्याचं काम करतो. मेडिक्लेम मेडिक्लेम.
काय काय आता हे दरवाजा मागचा दरवाजा फोडलाय, कधी फोडलाय, काय झालंय?
काल ऑफिसला सुट्टी होती. काल दुपारी किंवा काल रात्री असं झालेलं असणार आहे ते.
काल कधी? हा,
तर ते त्याच्यामध्ये कम्प्युटर चोरीला गेला, पूर्ण सेटअप तो गेलेला आहे. त्याच्यानंतर काच वगैरे दरवाजा तोडलेला आहे, त्याने नुकसान केले आणि बावीस हजार तीनशे वीस रुपये अशी कॅश गेलेली.
कॅश लॉक केलेली होती का कशी?
नाही, इथेच होती, तो ह्याच्यातून नेले, डोअरमध्ये होती.
ड्रायव्हरमध्ये. ते रकमेचं काय तुम्ही मांडलं होतं का, कशी आली काय?
हप्ता होता दोन.
हप्ता आता काय तुम्ही सासवड पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली का?
कंप्लीट केली, ते फोटो काढून गेलेत. आता साहेब येईपर्यंत थोड्या वेळात कंप्लीट घेतात. बाकी ते पोलीस फोटो काढून घेऊन गेले.
अशा प्रकारे चोरट्यांचं धाडस वाढलेलं आहे. सासवड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डमध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी गडबड असते, दिवसभर वर्दळ असते. शेजारी एक हॉटेल आहे, भारतीय जनता पक्षाचं शेजारी कार्यालय आहे. अशा या भर रस्त्यावर, हायवेवर, सासवड पंढरपूर पुणे पंढरपूर या रस्त्याच्या हायवेवर ही चोरी झालेली आहे. मार्केट कमिटीच्या आतील बाजूत जाऊन त्यांनी चोरट्यांनी दरवाजा तोडलेला आहे आणि दरवाजात घुसून त्यांनी गल्ल्यातील रोख रक्कम आणि कॉम्प्युटरची चोरी केलेली आहे. सासवड पोलिसांनी आता तातडीने शोध घ्यावा अशा प्रकारची मागणी नागरिकांच्या अशा प्रकारची मागणी नागरिकांनी केलेली आहे. सासवड शहरामध्ये सध्या चोरांचं प्रमाण वाढलेलं आहे, यावर पोलिसांनी अधिक दक्षतेने काळजी घेणे गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणी काय चोरी केली काय, कोणाला संशय आहे का?
नाही, संशय नाही, चोरट्यांनी चोरले. कारण कम्प्युटर नेलं किंवा लॅपटॉप त्यांना समजलंच नाही तर लॅपटॉप होता, तर ते लॅपटॉप डॉक्युमेंटच्या खाली होता, त्याच्यामुळे लॅपटॉप वाचला.
असं. आणि अं, जी कॅश होती ती ड्रॉवरला लॉकच नव्हतं, त्याच्यामुळे ती कॅश गेलेली आहे. आणि संशयित अं, असं कुणावर नाही आहे आणि चोरट्यांचंच काम आहे.
अशा प्रकारे चोरट्यांनी या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या समोरच त्या ठिकाणी डल्ला मारून कॉम्प्युटर आणि रोख रकमेची चोरी केलेली आहे. धन्यवाद.